मम्मा मम्मा, मला ना कारल्याची भाजी करून देतीस का?
बोला. अय्यो, कारल्याची भाजी आणि तुला कस काय? तू यापूर्वी तर कधी खाल्ली नाहीस ना, तुला आवडायची नाही ना भाजी?
मम्मा, तुला काय माहित आहे, माझ्या शाळेमध्ये सरनं मला म्हणलेत की कारल्याची भाजी आठवड्यातून दोनदा खायची असते.
अलीकडे ये. अच्छा, आणखीन काय सांगितले सरनी?
कारल्याचे खूप सारे महत्व सांगले, तुला पण सांगू का मी?
हो सांग ना, मला पण माहिती नाहीये ग.
बर, कारला आपल्या त्वचेसाठी खूप चांगला असतो आणि आपली डायबिटीज पण कमी करतो आणि आपल्याला खूप आजारपणापासून वाचवतं.
वा वा रे वा, आणखी? वा वा वा, खूप छान फायदे सांगितलेत सरांनी.
मम्मा, एक राहिलं, कारलं आपल्याला खूप हेल्दी बनवतं.
काय राहिलं? अरे वा, ही तर खूप छान गोष्ट आहे. मग आजपासून तू पण कारलं खाणार ना?
हा.
तुम्ही पण खाणार ना? अशी कारल्याची भाजी केल्यानंतर घरातील लहान मुलंसुद्धा नेहमी खाण्याचा हट्ट करतात, कारण ही भाजी अजिबात कडू झालेली नाही. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर इथे मी 2 मीडियम साईजचे हे पहा पाव किलो वजनी प्रमाणात कारले घेतलेले आहेत. तर या कारल्याचे समोरचं आणि शेवटचं दोन्हीही देठ असं काढून टाकायचं आहे. हे पहा, दोन्ही एक्स्ट्रा असलेला पार्ट काढून टाकायचा आणि एका कारल्याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. आज आपण भरलं कारलं करतोय तर त्यासाठी आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या पण कारल्याचे असे 4 भाग करून घेणार आहे मी. हे पहा तुम्ही, कारलं शरीरासाठी खूप उपयोगी असतं, तर आठवड्यातून 2 वेळेस तरी आपण नक्कीच खाल्लं पाहिजे. तर याचे पण 4 भाग करून घेते. हे कारल्याची भाजी तुम्ही 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून आरामात खाऊ शकता. यामध्ये कसलंही खराब होण्याचं काहीही कारण नाहीये. तर हे पहा, सगळ्यात अगोदर आता यामधून एक असा कट मारून घ्यायचा आहे आणि कट मारून झाल्यानंतर यामधल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर आधी मी सगळ्यांना एक एक कट्स मारून घेते उभे. हे पहा, असं कट करून घेतल्यानंतर असा एखादा चमचा घ्यायचा आणि त्या चमच्याने यामधलं जे कडू बी असतं तर ते बी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी इझिली हे बी निघून जातं. हे पहा, असं या पद्धतीचं काढून घ्यायचं आहे. माझ्या घशामध्ये थोडंसं इन्फेक्शन झाले त्यामुळे माझा आवाज क्लिअर येत नसेल तुम्हाला. तर हे पहा, सगळ्या कारल्याचं मी असं काढून घेतलेलं आहे बी. आणि आता हे पहा, हे बाजूला करून एका बाउलमध्ये मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये चमचाभर एवढं मीठ घालून घेते आणि मीठ घालून हे सगळे कारले आपण यामध्ये घालायचे आहेत. या भाजीमध्ये आपल्याला कसलंही कारलं उकळून घ्यायचं नाहीये किंवा कारलं भाजून घ्यायचं नाहीये. कारलं न भाजता आणि न उकळता आणि ते पण अजिबात कडू न करता भाजी करणार आहोत आपण. तर 10 मिनिटं पाण्यात कारलं ठेवून द्यायचं आहे आणि तोपर्यंत मसाला करून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं खोबरं टाकलेलं आहे आणि 10 ते 12 लसण पाकळ्या घातलेल्या आहेत. एक छोटी वाटी मी इथे कोथिंबीरीचे देठं घेतलेली आहेत आणि 1 वाटी भाजलेले शेंगदाणे. हे सगळं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे सगळं मिश्रण तुम्हाला दाखवते मी, असं जाडसर आहे. तर तुम्ही हा मसाला वांग्याच्या भाजीसाठीही वापरू शकता फ्रीजमध्ये ठेवून. तर आता हा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. इथे मी एक ताट घेतलं आहे आणि त्यामध्ये हा मसाला काढून घेते. तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याच्या ऐवजी त्याची भरडसुद्धा वापरू शकता, म्हणजे शेंगदाण्याचं कूटही वापरू शकता. आणि आता यामध्ये मी मसाले घालून घेते. 2 चमचे इथे लाल तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा इथे मी धणा पावडर घातलेला आहे. चवीनुसार पाव चमचा मी इथे मीठ घातलेला आहे आणि पाव चमचा इथे मी गरम मसाला वापरलेला आहे आणि पाव चमचा इथे मी कांदा लसूण मसाला वापरला आहे. आता यामध्ये एक पळीभर इतकं तेल टाकायचं आणि हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर मग एखादी दिवसाच्या वर आपली भाजी टिकत नाही. आता या कारल्यांमध्ये हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. हे पहा, यामध्ये तुम्ही लिंबाचा पण वापर करू शकता, लिंबाचा रस पण टाकू शकता, पण मी लिंबूसुद्धा न घालता ही भाजी वेगळ्या पद्धतीची दाखवते की जेणेकरून अजिबात कडू होणार नाही. तर बोटाच्या साह्याने दाबून यामध्ये असं मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने सगळी कारली मी भरून घेतलेली आहे, इथे पाहू शकताय. आणि एवढा मसाला माझा भरून उरलेला आहे. आता फोडणीसाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवले आणि त्यामध्ये फक्त 2 चमचे मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. हे पहा, आता तेल छान तडतड गरम झालं की यामध्ये 1 चमचाभर एवढी मोहरी घालायची आणि 1 पाव चमचा एवढं जिरं घालायचं आहे. आता यामध्ये काहीही न घालता हे जे भरलं कारलं होतं तर हे सगळं आपल्याला या तेलामध्ये असं एक एक करून ठेवून द्यायचं आहे. हे पहा, मिश्रण भरलेली बाजू वरच्या साईडने असायला हवी आणि 5 मिनिटं आपल्याला असंच फ्राय करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी तेलामध्ये असंच फ्राय करून घ्यायचं आणि 5 मिनिटानंतर चमच्याने आपल्याला याच्या उलट दिशेला करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक एक करून असं बाजूला करते. कारल्याची खालची बाजू खूप छान फ्राय झाली. आता वरच्या बाजूने पण फ्राय करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता कारलं खालच्या बाजूने अगदी परफेक्ट असं फ्राय झालेलं आहे. हे पहा, सगळे मी पलटून घेते आणि पुन्हा 2 मिनिटं या बाजूनी कारलं फ्राय होऊ देणार आहे. म्हणजे जवळजवळ 6 ते 7 मिनिटं कारलं फ्राय होऊ देण्यासाठी ठेवायचं आणि त्यानंतर 7 मिनिटानंतर उरलेला मसाला यावरती घालून घ्यायचा आहे. हे पहा, सगळा मसाला घालून घ्यायचा आणि याला व्यवस्थित असं पळीने पसरवून घ्यायचं आहे. आता पसरवून झाल्यानंतर याच ताटामध्ये थोडंसं मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी यामध्ये सोडून दिलेलं आहे. पाणी घालून पुन्हा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाणी किती कमी जास्त करायचं हे तुम्ही लक्षात ठेवा, आपल्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. तर मी अगदीच पातळ भाजी करत नाहीये, दाटसर भाजी करते. आणि हे पहा तुम्ही, आता यामध्ये मी घातलाय थोडासा गूळ. तर गूळ घालणं ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल, पण यामध्ये या गुळामुळे अजिबात कडवटपणा राहत नाही.
तर या गुळामुळेच ही भाजी खूप सुंदर बनते. आलू किंवा म्हणजे कुठलीही नॉर्मल जी भाजी खातो तर त्या भाजीसारखी ही भाजी लागते. तर आता पहा, यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा 6 ते 7 मिनिटासाठी आपल्याला यावरती अर्धवट झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण पूर्ण ठेवायचं नाही. 7 मिनिटं आपल्याला असं स्टीम करून घ्यायचं आहे कारलं आणि 7 मिनिटानंतर तुम्ही पहा कडेने छान असं तर्री सुटलेली आहे. आता छान अशी तर्री सुटल्यानंतर पुन्हा कारल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून तळाला आपला मसाला चिटकणार नाही याची काळजी घ्यायची. सगळं मिश्रण पुन्हा एकजीव असं भाजीचं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आणि पुन्हा 2 मिनिटासाठी आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटानंतर पुन्हा काढून पहा तुम्ही, अशी वाफाळती भाजी अगदी सुंदर असं आपलं कारलं वाफलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. ग्रेव्हीसुद्धा खूपच छान झालेली आहे. हे पहा, आता आपण सर्व करण्यासाठी घेऊयात. तर या पद्धतीची भाजी जर केली ना तर घरातली लहान मुलंसुद्धा अगदी आवर्जून हट्टाने मागतील. तर इथे आपली कारल्याची भाजी तयार आहे. ठीक आहे, भाजी खा ना, या भाजीसोबत भाकरी पण खायची असते. हा
ओके मम्मा.
हा खा. कशी झाली खान?
मम्मा, ही कारल्याची भाजी तर खूप टेस्टी झाली आहे.
मग आता रोज खाणार ना आठवड्यातून 2 वेळेस?
हा मम्मा, मी पण कारल्याची भाजी खात आहे आणि तुम्ही पण कारल्याची भाजी खा. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या मम्मीच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं सबस्क्राईब करा.
पुन्हा एकदा भेटूयात.
पुन्हा एकदा भेटूयात नवीन एका रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. Bye bye.